अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपण मागे बोलताना एकदा म्हणालो होतो की दत्तात्रेयांना तीन पद्धतीने नमस्कार केला पाहिजे, मूर्ती, चरित्र आणि तत्वज्ञान. मूर्तीला ज्यावेळेस आपण नमस्कार करतो ना, त्यावेळेस आपल्या अस्तित्वामधली भक्ती समृद्ध होते. दत्तात्रेयांच्या तत्वज्ञानाला ज्यावेळेस आपण नमस्कार करतो त्यावेळेस आपल्या अस्तित्वामधलं ज्ञान समृद्ध होतं. आणि दत्तात्रेयांच्या चरित्राला ज्यावेळेस आपण नमस्कार करतो त्यावेळेस आपल्या अस्तित्वामधलं कर्म समृद्ध होतं. आणि हे सूत्रच आहे की ज्ञान कर्म भक्ती समृद्ध झाल्याशिवाय आध्यात्मिक विकास होऊ शकत नाही. म्हणून आध्यात्मिक विकास जर घडवून आणायचा असेल, दत्तमय जर आपल्याला व्हायचं असेल तर ज्ञान कर्म भक्तीची समृद्धता आपल्यामध्ये आली पाहिजे. आणि हा आशीर्वाद भगवान दत्तात्रेयच आपल्याला देणार आहेत. पण मूर्ती समजून घेतली तर भक्तीच्या समृद्धतेचा आशीर्वाद दत्तात्रेय देतील, चरित्र समजून घेतलं तर कर्माच्या समृद्धतेचा आशीर्वाद देतील, आणि त्यांची शिकवण समजून घेतली तर, शिकवण म्हणजे त्यांची ग्रंथ, शिकवण जर समजून घेतली तर ज्ञानाच्या समृद्धतेचा आशीर्वाद भगवान दत्तात्रेय देतील देतीलच. याच्यामध्ये कुठलीही शंका शास्त्रकारांच्या पण मनात नाही आणि आपणही आपल्या मनामध्ये ठेवायला नको. म्हणूनच अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.